नमस्कार, आपण पाहताय Abhijat Marathi. मित्रांनो, थंबनेल बघून आपण जर या ठिकाणी आला असेल तर पुणे शहर पोलीस भरतीची ही प्रश्नपत्रिका आहे. जी प्रश्नपत्रिका मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फोनिक्स अकॅडमी सातारा यांच्याकडून उपलब्ध झालेली आहे. प्रश्नपत्रिका आपल्याला या ठिकाणी आपण सोडवणार आहोत. आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न जर सोडवले, अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका जर पाहिल्या तर आपल्याला प्रश्नाचं स्वरूप समजून जाईल मित्रांनो. आणि ह्या प्रश्नाचं स्वरूप समजल्यानंतर कुठल्या घटकाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, कशा प्रकारचे प्रश्न असतात ते पाहून आपण त्यांची प्रॅक्टिस करणे गरजेचं असतं. हा पेपर किती मार्काचा आहे, किती गुणांचा असतो, किती वेळ असतो त्याला, अशा किती पेपरमध्ये किती प्रश्न असतात, या सगळ्यांचं ॲनालिसिस आपल्याला या ठिकाणी होणार आहे. एकूण शंभर गुणाचा प्रश्नपत्रिका असते, नव्वद मिनिटं याला असतात, प्रश्न शंभर असतात. तर अशा पद्धतीचा हा पुणे शहर पोलीस प्रशा प्रशासनाचा हा पेपर आहे. आपण या ठिकाणी पाहतोय फोनिक्स अकॅडमी साताराच्या वतीने आपल्याला हा प्राप्त झालेला पेपर आपण या ठिकाणी पाहतोय. चला पाहूयात, पहिला प्रश्न मी या ठिकाणी घेऊन येत आहे आपल्या सर्वांसाठी. आणि पहिला प्रश्न आहे, मी अगदी थोड्या वेळापूर्वी एक लाईव्ह व्हिडिओ घेतला होता, परंतु त्याच्यात परंतु त्याच्यामध्ये स्क्रीन आपली थोडा प्रॉब्लेम झाला होता स्क्रीनमध्ये, आणि म्हणून आपण या ठिकाणी आत्ता मी व्हिडिओ आपल्याला रेकॉर्डिंग करून टाकत आहे. एका सांकेतिक भाषेत C O U L D हा शब्द B N T K C आणि मार्जिन हा शब्द L Z Q F H M असे लिहितात. तर सांकेतिक भाषेत मॉडेलिंग हा शब्द कसा लिहिला जातो, तर मॉडेलिंग हा शब्द कसा लिहिला जातो याचं उत्तर आपल्याला काढण्यापूर्वी मी सांगतोय की अशी सांकेतिक भाषाचा एक प्रश्न केवळ ठरलेला असतो म्हणजे असतोच, एक तरी प्रश्न मिनिमम, जास्त प्रश्न असतात, एक तरी प्रश्न मिनिमम या ठिकाणी असतो. म्हणून आपण याला सोडून पाहूयात. आपण सोडूयात लगेच, मी कसं सोडवतोय बघा. आणि मी एक आपल्या समोर या ठिकाणी एक चार्ट आपल्या समोर मी घेऊन आलेलो आहे. हा चार्ट आपल्याला या ठिकाणी असं चार्ट करणे गरजेचं असतं. आता जुनी जर मुलं असतील, ज्यांनी काही एक्सपिरियन्स ज्यांना असेल, परीक्षेचा एक्सपिरियन्स असेल, वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा एक्सपिरियन्स असेल, तर ते नक्की म्हणू शकतात की काय सर हे टेबल काय दाखवायची आम्हाला गरज आहे. परंतु बांधवांनो, नवीन आजच आपण एक्झामला सुरू केलं असेल, आजच परीक्षेला सामोरे आपण जात असतो, पहिल्यांदा आपल्या जीवनातली ही पहिली परीक्षा जर असेल तर कृपया हे लक्षात घ्या, अशा पद्धतीचा टेबल आपल्याला येणं खूप गरजेचं आहे. हा टेबल आपल्याला यायला पाहिजे. अशा पद्धतीची गेल्या गेल्याच आपल्याला त्या ठिकाणी आपल्या कच्च्या दिलेल्या कागदावर आपल्याला काय करायचं असतं, अशा पद्धतीचा एक टेबल त्या ठिकाणी ए बी सी डी लिहायची असते. ए बी सी डी पाठ असणं आपल्याला गरजेचं असतं. आता इंग्लिश ही हा सब्जेक्ट, इंग्रजी हा सब्जेक्ट पोलीस भरतीला जरी नसेल तर ए बी सी डी मित्रा तुला यायला पाहिजेच. मग आपल्याला A B C D E F G H I J K L M, एमला थांबायचं आहे आणि एमच्या खालीच बरोबर एन लिहायचं आहे. हे लक्षात घ्या बांधवांनो, एमच्या खालीच आपल्याला एन घ्यायचं आहे. एन नंतर ओ पी क्यू म्हणजेच असं उलट आपल्याला लिहित जायचं आहे, जेणेकरून आपल्याला येणारे जेवढे अक्षरमालिकेवरचे प्रश्न असतील हे एकदम इझी सुटतात मित्रांनो. मग नंतर पुन्हा या ठिकाणी एक दोन तीन असं करून घ्यायचं, ए बी सी डी एक दोन तीन तेरापर्यंत असे, नंतर चौदा एनला चौदा नंबर, पंधराला ओ नंबर, असं झेडला सव्वीस नंबर असा आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. अशा पद्धतीचा टेबल आपल्याकडे असला तर आपल्याला पहिलं उत्तर मी या ठिकाणी खूप इझी पद्धतीने तुम्हाला काढून दाखवतो. बघा या ठिकाणी तर पहिला शब्द आहे आपला C O U L D. हा सी ओ यू एल डीचा मित्रांनो काय झालंय तर B B N T K C झालाय. म्हणजेच काय झालंय, सीचा मायनस या ठिकाणी एक केला तर बी येतो, ओचा मायनस या ठिकाणी केला तर एन येतो. बघा ओचा मायनस या ठिकाणी एन येतो, ओतून एक अक्षर मायनस केलं एन आलं, यूतून एक मायनस केलं या ठिकाणी टी आलं, यूतून एक मायनस केलं टी आलं, बीतून मायनस सी केलं एक केलं सी आलं, यूतून माय यू मधून एक मायनस केलं टी आलं, एल मधून एल मधून मित्रांनो या ठिकाणी एक मायनस केलं तर के येतं, एक मायनस एल मधून केलं तर के आलं, आणि डी मधून जर मायनस केलं तर सी येतं. म्हणजे ही मायनसची या ठिकाणी टेक्निक यूज केलेली आहे, मायनस वापरलेला आहे, मायनस एक ना अक्षर मागे जात आहे. बघा एमच्या मागे काय आहे, मग या ठिकाणी मी लिहून घेतो M O U L D I N G. बघा लक्षात घ्या. आणि मग M O U L D I N G असं जर आपण लिहून घेतलं तर एमच्या मायनस एकने मागे मित्र काय असतं तर मायनस एकने एल असतं. मी या ठिकाणी एल काढतो, मग एल आपल्याला कुठे आहे तर पहिल्या ऑप्शनमध्ये एल नाही आणि चौथ्या ऑप्शनमध्ये एल नाही, म्हणजे दोन पर्याय आपल्या या ठिकाणी कटतात. मग पर्याय राहतात ब आणि क. मग या ठिकाणी पुढे जाऊयात आपण, ओ मायनस वन करूयात. ओ मायनस वन म्हणजे एल एन, मग एल एन दोन्हीमध्ये पण एल एन आहे. नंतर आपण जाऊयात ओ यू, यूच्या मागे टी आहे, T U minus one T येतं, मग यू एल एन टी असा आपला आन्सर आहे. तर एल एन टी मित्रा क मध्ये आहे, म्हणून क आपला आन्सर योग्य आन्सर ठरेल. दुसऱ्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मित्रांनो या ठिकाणी दिशा ज्ञानवर अवलंबून आहे. तर वीस किशोर जो आहे, किशोर वीस मीटर उत्तरेकडे सरळ चालत गेला, नंतर तो डावीकडे वळून चाळीस मीटर गेला, सरळ चालत गेला, पुन्हा तो डावीकडे वळून सरळ वीस मीटर चालत गेला, आता तो उजवीकडे वळून वीस मीटर सरळ चालत गेला, तर तो निघालेल्या ठिकाणापासून किती अंतरावर आहे? तर आता बघा या ठिकाणी एक आकृती या ठिकाणी काढलेली आहे. तो सरळ पुढे उत्तरेकडे चालत जातो वीस मीटर, नंतर तो या ठिकाणी डावीकडे वळला चाळीस मीटर, बरोबर आहे. सरळ तो चालत आणखी पुढे गेला चाळीस मीटर गेल्यानंतर पुन्हा तो डावीकडे वळला वीस मीटर चालत गेला, नंतर तो उजवीकडे आणखी वळला वीस मीटर चालत गेला. मग आता हे वीस आणि हे चाळीस म्हणजे इकडलं चाळीस आणि हे वीस असं अंतर विचारलंय, तर तो मूळ जागेपासून मित्रा साठ किलोमीटर आहे, बरोबर आहे का? मूळ जागेपासून तो साठ किलोमीटर आहे. चंद्र, तिसरा प्रश्न या ठिकाणी आहे, चंद्र पृथ्वी बुध मग काय असेल? तर चंद्र पृथ्वी आणि बुध काय असेल, तर या ठिकाणी काय होतं, बुधचा आणि शुक्राचा काही अर्थार्थी संबंध नाही.
चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. मग सूर्याचा उपग्रह जो आहे बुध हा सूर्याचा उपग्रह आहे, बुध हा सूर्याचा उपग्रह आहे. चंद्र पृथ्वीचा जसा उपग्रह आहे तसा बुध सूर्याचा उपग्रह आहे, म्हणून ड विकल्प या ठिकाणी बरोबर आहे. चला प्रश्नचिन्हाच्या जागी चौथा प्रश्न आहे. बघा अशा पद्धतीचे ऑडमॅन आउट हा प्रश्न आहे. या ठिकाणी दिशाज्ञानवर दुसरा प्रश्न दिशाज्ञानवर विचारलेला आहे, दिशाज्ञानवर दुसरा प्रश्न दिशाज्ञानवर विचारलेला आहे. पहिला प्रश्न सांकेतिक भाषेवर विचारलेला आहे. एबीसीडीचा टेबल जो आता मी तुम्हाला सांगितला तो टेबल आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. चौथ्या प्रश्नाकडे आपण जाऊयात आणि चौथ्या पर्यायामध्ये बुद्धिमत्ता चाचणीमध्ये अशा प्रकारचे अचूक अक्षर ओळखा, अचूक अंक लिहा अशा प्रकारचे प्रश्न असतात. मग आपण या ठिकाणी पाहूयात एक छेदस्थानी ए बरोबर काय असायला पाहिजे, तर याचा पुढचा जो अंक आहे तो दोन पाहिजे होता आणि त्याखाली बी असा पाहिजे होतं, सी आणि तीन आलाय. हे तीन काय आहे तर ह्या दोघांची उलट केले, ए इकडे वरी गेला, एक अक्षर सोडून वरी गेला, एक अक्षर सोडून या ठिकाणी संख्या खाली आली. मग या ठिकाणी संख्या जर खाली येत असेल तर पुढची जी जोडी आहे ती पुढची जोडी संख्या या ठिकाणी अक्षर जे आहे ते खाली येईल. अक्षर काय येईल, सी सोडून एक, सी सोडल्यानंतर डी येतं, डी झाल्यानंतर सी झाल्यानंतर डी येतं, डी झाल्यानंतर या ठिकाणी मित्रा ई येत असतं आणि ई आलेला आहे. मग ई तीन चार सोडल्यानंतर पाच येतं आणि मग अशा पद्धतीची जोडी जी आहे तर पुढचं येईल पाचच्या नंतर या ठिकाणी एक सोडायचा आहे, सहा आणि सात, या ठिकाणी सात येईल खाली आणि वरी या ठिकाणी मित-, येईल मित्रांनो ई एफ आणि जी येईल, जी सात, जी छेदस्थानी सात असं आपलं उत्तर पाहिजे. तर डी पर्याय बरोबर आहे. डी पर्यायामध्ये आलेले पुणे जिल्हा परि जिल्हा शहर पोलीस भरतीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी पाहत आहोत. अशा पद्धतीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी पाहिल्यानंतर आपल्याला समजेल की कशा पद्धतीचे प्रश्न, अ, प्रश्नपत्रिकेमध्ये येत असतात.
पाचव्या नंबरचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि प्रश्न नातेसंबंधावर आधारित आहे. ए आणि बी हे दोघे भाऊ आहेत, सी आणि डी ह्या बहिणी आहेत. एचा मुलगा डीचा भाऊ आहे, तर बीचे सी बरोबर असलेले नाते काय? अतिशय सोपा असा प्रश्न आहे, फक्त याला आपला अनुभव पाहिजे, आपल्याला खूप सारी प्रश्नपत्रिका सोडवण्याची किंवा प्रश्न सोडवण्याची प्रॅक्टिस पाहिजे. तर कसं करायचं, ए आणि दोघे बी हे दोघे भाऊ आहेत, तर ए आणि बी हे दोघं सेमच आहेत, भाऊ आहेत एकमेकाचे. तर भाऊ जर असतील तर अशी आकृती आपण काढून घ्यायची आणि हे ए मेल आहेत म्हणून या ठिकाणी मी आपल्याला समजण्यासाठी यांच्या यांची पॉवर मी एम करतोय. आणि नंतर मग काय आपल्याला सी आणि डी ह्या बहिणी आहेत, ह्या डायग्राम थोडी वेगळी काढली मी आणि या दोघांचा काही संबंध इथपर्यंत काही दिलेला नाही. तर काय करायचं, इथपर्यंत संबंध दिलेला नाही म्हणून काय करायचं, ह्या फिमेल आहेत, ह्या एक लिहून घेतो मी, फिमेल आहेत आणि मग एचा मुलगा डी आहे, एचा मुलगा डी असल्यामुळे ही रेष अशी मी ओढून त्याच्या खाली सांगितलं की त्याचा मुलगा, एचा मुलगा डीचा भाऊ आहे. मग डीचा भाऊ म्हणल्यानंतर मी अशी बरोबर आकृती काढतो आणि त्याचा मुलाचं नावच आपल्याला माहीत नाही आणि मुलगा डी तर मुलगा नसेल कारण या ठिकाणी बहिणी सांगितलंय म्हणजे डी आणि सी ह्या फिमेल असतील, मग तो मेल आहे, मुलगा डीचा भाऊ जो आहे तो एचा मुलगा आहे, मग एचा मुलगा डीचा भाऊ आहे म्हणजे डी ही बहीण झाली आणि सी ही बहीण, मग ए हिची मुलगी डी झाली, एची मुलगी सी सुद्धा झाली. या दोन्ही मुली आहेत आणि एक्स जो आपल्याला माहीत नाही तो याचा डीचा भाऊ आहे, एचा मुलगा डीचा भाऊ आहे. तर बी बरोबर सीचे नाते काय, तर सीचं नातं विचारलं, सी आणि बी ह्या दोघांचं नातं या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. चला आपण काढून घेऊयात कसं नातं काढायचं. तर बीचा हा भाऊ आहे म्हणजे तो डीचा आणि सीचा एकतर चुलता किंवा काका झाला. चुलता ऑप्शनमध्ये आहे का? ऑप्शनमध्ये चुलता हा शब्द आहे का? तर चुलता नाही, मग काका आहे. हे लक्षात घ्या, दोघांचे एकमेकाचे हे दोघे सख्खे भाऊ आहेत, याची पुतणी आहे सी, म्हणून बीचे सी बरोबर असलेले नाका नाते जे आहे ते काका आहे. चला समजलाय का प्रश्न? डी उत्तर आपला आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. प्रश्न सहाव्या नंबरचा आहे. खाली दिलेल्या पर्यायातून प्रश्नात दिलेल्या शब्दात गटात न बसणारा शब्द वापरा. गट आहे पिस्तूल, रायफल आणि बंदूक. अशा बंदूक बंदुकीतून गोळी बाहेर निघते, रायफलमधून गोळी बाहेर निघते, पिस्तूलमधून गोळी बाहेर निघते, तोपातून तोफ गोळा बाहेर निघतो. समोरचं टार्गेट उद्ध्वस्त करण्यासाठी तोफेचा वापर केला जात होता, तर एकट्याला टार्गेट करण्यासाठी बंदूक आणि रायफल तसेच पिस्तूल असा वापर केला जातो. जर परवा सोमवार होता तर शुक्रवार कधी येईल? खूप सुंदर असा प्रश्न आहे. जर परवा सोमवार होता तर शुक्रवार कधी येईल असा सात नंबरचा प्रश्न आहे. आता मित्रांनो जर परवा सोमवार होता तर तो काल जर असेल तर काल मंगळवार असेल, मंगळवार, परवा सोमवार, सोमवार होता म्हटलंय म्हणजे भूतकाळात आहे, म्हणजे परवा सोमवार होता, मंगळवार काल येईल आणि आज मित्रांनो प्रेझेंटमध्ये बुधवार येईल, बरोबर आहे का? बुधवार आज येईल, मग उद्या गुरुवार येईल, गुरुवार येईल आणि परवा दिवशी शुक्रवार येईल. परवा दिवशी काय येईल? परवा विचारलं इथं, तर परवा शुक्रवार कधी असेल? तर शुक्रवार परवा असेल, परवा शुक्रवार असेल आहे का आपल्या उद्या परवा, परवा आपलं उत्तर या ठिकाणी करेक्ट येईल. बी ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे, ब ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे, परवा, ब विकल्प ब पर्याय या ठिकाणी बरोबर आहे, परवा. चला पुढचा पाहूयात. खालील आकृतीमध्ये ए बी सी हे गट आहेत. या ठिकाणी ही ए ही बी आकृती त्रिकोणाची वर्तुळाची आकृती सी आहे. प्रत्येक गटातील सदस्याची संख्या दिलेली आहे आणि गट ए मध्ये किती सदस्य नाहीत, ए मध्ये किती सदस्य नाहीत असं त्यांनी सांगितलंय. मग ए मध्ये किती सदस्य नाही असं आपल्याला ठिकाणी द्यायचं आहे. मग काय होतं, ए मध्ये किती सदस्य नाहीत तर ए मध्ये काय करायचंय, बारा, बारा तीन, बारा चार सोळा, सोळा, सोळा तीन नऊ आणि नऊ, नऊ आणि माफ करा सोळा आणि तीन एकोणीस आणि एकोणीस आणि पाच हे आपले चोवीस होतात. तर चोवीस सदस्य त्या ठिकाणी ए मध्ये नाही. मग ए मध्ये चोवीस सदस्य नाहीत, मग काय होतं, ए मध्ये चोवीस सदस्य नाहीत हे बरोबर आहे का? ए मध्ये चोवीस सदस्य नाहीत तर या ठिकाणी विकल्प आपला क येतो, ए मध्ये चोवीस सदस्य नाहीत. तर आपला विकल्प एक क विकल्प आपला बरोबर विकल्प आहे. चला इंट्रोडक्शन हे शब्द दिला इथं आणि इंट्रोडक्शन हा शब्द दिल्यानंतर शब्द अक्षरे घेऊन बनवलेले अर्थपूर्ण शब्द खाली दिलेले आहेत, त्यापैकी कोणत्या शब्दातील एका अधिक अक्षरे वर दिलेल्या शब्दातील नाहीत. चला प्रश्न समजून घ्या. प्रश्न आणखी एकदा रिपीट करतोय मी. इंट्रोडक्शन या शब्दातील इंट्रोडक्शन या शब्दातील अक्षरे घेऊन बनवलेले अर्थपूर्ण शब्द खाली दिले आहेत, त्यापैकी कोणत्या शब्दातील एक किंवा अधिक अक्षरे वर दिलेल्या शब्दात नाहीत. आता या ठिकाणी काय करायचं आहे तर बघा, पहिला पर्यायानुसार या ठिकाणी जायचं आहे. पहिला पर्याय iron, I R O N, I या ठिकाणी आहे, आर या ठिकाणी आहे, ओ या ठिकाणी आहे आणि एन पण आहे, म्हणजे हा पूर्ण गटात बसतोय. युनियन, युनियन आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. यू या ठिकाणी आहे, यू आहे, एन आहे, एन आहे, या आय आहे, आय या ठिकाणी आहे आणि O N, O N, O आणि एन या ठिकाणी दोन्ही पण हे शब्द आहेत, म्हणून या ठि-, युनियन हा शब्द सुद्धा त्या ठिकाणी, अ, दिलेल्या शब्दामध्ये बसतो. नाहीत आपल्याला विचारलेला आहे आणि मग कुठला नाही बसत हे आपल्याला त्या ठिकाणी काढायचं आहे. टिंट हा शब्द टी I N T बसतो मित्रांनो, हे शब्द दिलेल्या शब्दामध्ये आहे तो. आणि इंटेट हा शब्द जो आहे I N T E N T, तर डबल टी या ठिकाणी आलेला आहे. नंतर ई एन, ई एन आहे का, तर ई एन, ई शब्द नाही मित्रांनो, ई अक्षर आपल्या या ठिकाणी नाही, म्हणून क विकल्प आपला क पर्याय जो आहे तो या दिलेल्या शब्दामध्ये बसत नाही. नऊ नंबरचं उत्तर क असेल. चला, अशा पद्धतीने गणित येत असतात, अशा पद्धतीने बुद्धिमत्ता चाचणीचा प्रश्न येत असतात. दहाव्या नंबरचा प्रश्न आहे, दहाव्या नंबरचा प्रश्न मी स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल. सात तास अकरा डॅश डॅश क्वेश्चन मार्क दिलेला आहे आणि बावीस, तर बावीसचं काय येईल हा प्रश्न काढण्यासाठी मी एक ट्रिक यूज केली. सात इंग्रजीमधून लिहितोय, सात छेदस्थानी अकरा बरोबर यक्स, क्वेश्चन मार्कला एक्स म्हणू आपण, एक्स छेदस्थानी बावीस. आता सात आणि बावीसचा गुणाकार होतो, सात गुणवले बावीस, अकरा इकडे भागाकार आहेत, भागाकारात आहेत म्हणून इकडे गेल्यानंतर इकडे गेल्यानंतर गुणाकारात होतील, मग अकरा यक्स असा अशी दुसरी आपली पायरी येत आहे. नंतर बावीस सत एकशे चोपन्न येतात मित्रांनो, आणि या ठिकाणी अकरा अकरा यक्स असं येतं. तर एक्सची जी किंमत आहे अकरा एका अकरा, अकरा चोक अकरा एक अकरा, अकरा एक अकरा असं हे होत आहे, अकरा एक अकरा आणि चार खाली उरतात आणि म्हणून अकरा चोक चौवेचाळीस असं चौदा आपलं उत्तर येतं आहे. तर यक्स बरोबर चौदा येतं, मग क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी चौदा येतं, क्वेश्चन मार्कचा जो आहे तो चौदा येतं, चौदा आपल्या विकल्पमध्ये आहे, चौदा आपल्या पर्यायामध्ये आहे, ब नंबरचा पर्याय जो आहे तो चौदा त्या ठिकाणी येत आहे. अशा पद्धतीचे गणित येतात, अशा पद्धतीचा एकदम सोपा पेपर आलेला होता. कधी कधी एखादा शब्द, एखादा प्रश्न खूप हार्ड असतो आणि तिथंच मेरिट लागतं, त्यामुळे पूर्ण प्रश्न, पूर्ण सराव खूप करणं गरजेचं असतो. अकरा नंबरचा प्रश्न आहे, अकरा नंबरचा प्रश्न आहे, आकृत्या दिलेल्या आहेत, हे हे याला ऑड मॅन आउट असं म्हटलं जातं. खूप सुंदर असं हे या ठिकाणी हे हा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसतोय. एक सर्कल आहे, सर्कलमध्ये त्रिकोण आहे आणि तो त्रिकोण नंतर अशा पद्धतीचा आयातामध्ये चार त्रिकोण होतात, आयात आकृती होते आणि आयातामध्ये त्याचे कर्ण असे तयार होतात. या ठिकाणी त्रिकोण होतो, त्रिकोणामध्ये त्रिकोणाचा आयात आकृती तयार होतं. मग त्रिकोणाचे अशा पद्धतीची जी आकृती ती कुठं होती, तर पर्याय एकमध्ये नाही होत, दुसऱ्यामध्ये पण नाही होत, तिसऱ्यामध्ये पण त्रिकोणच झालाय आणि त्रिकोणाचा डायरेक्ट तो होतो पार्ट होतो, म्हणजे ड विकल्प आपलं बरोबर येतो. ड विकल्पमध्ये, ड पर्यायामध्ये सेम तशीच आकृती होते, ड पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. अशा पद्धतीचा अकराव्या नंबरचा प्रश्न आपण पाहिला. बाराव्या नंबरचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. पुणे शहर भरतीची ही परीक्षा परीक्षा आहे, पोलीस भरतीची पर प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण सोडवत आहोत. Abhijat Marathi ला आत्ताही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. एका सांकेतिक लिपीत डॉग हा शब्द जी आर जे असे लिहितात, तर त्याच पद्धतीत एम ए एन हा शब्द कसा लिहिला जाईल? तर मी सांगितलं होतं ना, A B C D E F G अशी जी वर्णमाला आपल्याला लिहून घ्यायची, अक्ष अक्षरमाला इंग्रजीमधली अक्षरमाला लिहून घ्यायची. डी ओ जी हा शब्द G R G D O G D O G हा शब्द जी आर जे असा लिहितात. तर मित्रांनो आपल्याला जो विचारलेला आहे तो एम ए एन हा शब्द कसा लिहिला जाईल. आता डी ओ जी मित्रांनो बघा, डी ओ जी, डी या ठिकाणी आहे, ओ या ठिकाणी आहे आणि ओ नंतर या ठिकाणी आपल्याला जी हा शब्द बघायचा आहे, डी ओ जी. तर याला मी या सर्कल करून घेतलाय. म्हणजे डी डी साठी काय आलं तर डी साठी जी हा शब्द आलाय, डी साठी जी हा शब्द आलाय. मग दोन अक्षरे सोडून नंतरचा यूज केलाय. नंतर या ठिकाणी ओ साठी ओ साठी आर आलाय, मग आर शब्द दोन अक्षरे सोडून आर आलेला आहे. जी साठी जे हा शब्द प्रयोग केलाय, तर जी साठी जे हा दोन घरे सोडून जे हा आलाय. मग आपण या ठिकाणी दोन घरे याला सोडायचे आहेत. मी प्लस टू करतो इथे, प्लस टू प्लस टू म्हणजे आपल्याला समजा जर अधिक दोन आप असं मराठीमध्ये बनवूयात. M plus two is equal to, आता मी हे डिलीट करता येत नाही मित्रांनो स्क्रीनवरती, एम प्लस टू, तर एम प्लस टू या ठिकाणी पी पी येईल आणि एम प्लस टू पी आल्यानंतर ए प्लस टू डी येईल, पी डी, आणि नंतर N plus two N plus two plus two Q येईल, पी डी क्यू असं आपलं उत्तर येत आहे. तर पाहूयात उत्तर बरोबर आहे का. उत्तर आहे पी डी क्यू असं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. तर पी डी क्यू विकल्पमध्ये आहे का, तर पी डी क्यू ड ड ऑप्शनमध्ये आहे. पी डी क्यू आपला विकल्प ड येतोय, तर बाराव्या नंबरचं ड येत आहे. अशा पद्धतीने बुद्धिमत्ता चाचणीचा प पेपर असतो. आता आपण पाहूयात मराठीचा. मराठीचा सुद्धा खूप सोपा सोपा असा पेपर असतो, परंतु तितकाच अवघड असतो, कारण शारीरिक पातळीबरोबरच आपल्याला लेखी परीक्षेचा सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागतो मित्रांनो. आणि हे इतकं बघावं तितकं सोपं नाही, म्हणून प्रॅक्टिस खूप गरजेची असते. कन्सेप्ट खूप क क्लिअर करून घे घेतलेले असतात. मी असंच म्हणत नाही की माझंच यूट्यूब पहा, परंतु भरपूर सारे यूट्यूबवर भर यूट्यूबरचे भरपूर साऱ्या क्लासेसचे व्हिडिओ या ठिकाणी असतात, मराठीचे असतात, बुद्धिमत्ता चाचणी, गणित, जी एस, जी के याचे पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि प्रॅक्टिस करत राहा मित्रांनो. आपण शारीरिक चाचणीबरोबरच प्रॅक्टिसलाही तेवढंच महत्त्व द्या, लेखीलाही तेवढंच महत्त्व द्या. मराठीचा पेपर या ठिकाणी आपण बघ पाहताय. दुभत्या गाईच्या लातागोड या अर्थाची म्हण, भरपूर दूध मिळणे असा होतो का, तर नाही. पुण्यवान माणसाच्या लाता असं नाही होत. गायला गाईला पुण्यवान समजला तर मग पुण्यवान माणसाच्या लाता असं नाही होत. तर वाईट वाईट संगतीत चांगले घडणे असंही नाही होत. मग दुभत्या गाईच्या लाता गोड म्हणजे काय असतं, तर फायदेशीर गाईचं दूध मिळतं आणि म्हणून त्या लाताही त्या ठिकाणी खाव्या लागतात. मग दूध दूध त्या ठिकाणी आपण काढत असतो, गाईची लात एखादी लागली तर काय हरकत आहे, म्हणून ही एक म्हण प्रसिद्ध झालेली आहे, दुभत्या गाईच्या लाता गोड. म्हणजे फायदेशीर गोष्टीसाठी त्रास सहन करणे, थोडा त्रास झाला तरी चालतो पण आपला फायदा खूप मोठा असतो, आपल्याला दूध मिळतं, अशा पद्धतीची ही म्हण असते. म्हणून या ठिकाणी ब ब पर्याय हा बरोबर आहे. पुढे चला, पुढे आहे प्रश्न चौदावा आणि चौदावा प्रश्न, पुढील म्हणीचा अर्थ सांगा. हातात कंगन बांधणे. आता हातात कंगन बांधणे म्हणजे काय, तर एक महिलांना पूर्वीच्या काळी महिलांना आता आता महिला जास्त बँगल्स वापरत नाहीत, पूर्वीच्या काळी बांगड्या असायच्या हातात आणि बांगड्या महिलाच्या हातात असणे म्हणजे महिलाला बंधनामध्ये ती आहे अशा या ठिकाणी त्याचा अर्थ होतो. हाताला कंगन बांधणे म्हणजे तू काय बांगड्या भरल्यास का, असा एक शब्दप्रयोग आपल्याकडे होता आणि म्हणजेच तुला काही बंधन आहेत का, तर याला विकल्प क क पर्याय हा क पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. पिच्छा पुरवणे हे होत नाही, नशिबाला दोष देणे असा होत नाही, हातात पैसा येणे असा त्याचा अर्थ होत नाही, तर क पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. निंदा करणाऱ्या माणसाचा आपल्याला फार उपयोग होतो, म्हणूनच म्हणतात की निंदकाचे घर असावे शेजारी, म्हणजे निंदकाचे घर असावे शेजारी क ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो, सवय फार खूप खराब होते आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला म्हण आपल्या इकडे प्रसिद्ध आहे, आती तेथे माती. अतिशय सोपा पेपर. घर कोंबडा या शब्दाला घरात राहणारा माणूस, घरात राहणारा या ठिकाणी विरुद्धार्थी जो खूप काम करतो, अजिबात घरात बसत नाही, त्याला काय म्हणतात, तर त्याला आपल्या इकडे घरजावई म्हणतात का, तर नाही. विरुद्धार्थी सांगायचं घर कोंबडा या भटका असं म्हटलं जातं का, आळशी म्हटलं जातं का, कामसू म्हटलं जातं का, याचा मला काय करायचं आहे, आपण पाहत असाल आपल्याला या ठिकाणी खूप सारं मराठीचं नॉलेज असेल तर सतराव्या नंबरचा प्रश्नचं उत्तर मला आपण कमेंटमध्ये नक्की करताना अशा आशा करतो. नाशवंत या शब्दाचा नाशवंत म्हणजे काय, तर त्याला नाश नाश पावणार आहे, कधीतरी तो नाश होत असतो, या अर्थाच्या शब्दाला विरुद्ध शब्दाला विरुद्धार्थी शब्द द्यायचा आहे. तर ज्याचा नाश होतो त्याला नाशवंत म्हटलात. हा देह नाशवंत आहे, हा कधीतरी नाश होणार आहे म्हणून त्याला नाशवंत म्हटलं जातं आणि जो कधीच नाश होत नाही त्याला अविनाशी असं म्हटलं जातं. अ शब्द हा प्रत्यय त्या ठिकाणी अ शब्दाला उपसर्ग या ठिकाणी लागतो, अ उपसर्ग लागल्यानंतर त्या ठिकाणी अविनाश विनाश या शब्दाला अ हा उपसर्ग लागतो आणि मग अविनाशी हा शब्द तयार होतो. ड या ठिकाणी पर्याय बरोबर आहे. नैसर्गिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारलाय, अतिशय सोपा हा पेपर आहे आणि हा पेपर मित्रांनो चालक या पदासाठी आला होता. जेवढे काही चालक बांधव हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्कीच या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा आणि अशा पद्धतीच्या म्हणी, अशा पद्धतीचे शब्द प्रकार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आपण नक्कीच या ठिकाणी याच्यावर थोडा फोकस करा, याची प्रॅक्टिस जास्त करा. नैसर्गिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे, तर नैसर्गिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द नैसर्गिक नेचर विरुद्धार्थी शब्द आहे कृत्रिम. कृत्रिम या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द आहे. सृष्टी नाही, सृष्टी नाही, प्राकृतिक नाही, प्राकृतिक म्हणजे प्रकृती म्हणजे पृथ्वी आणि प्राकृतिक म्हणजे पृथ्वीने बनलेला म्हणजेच नैसर्गिक. नैसर्गिक समानार्थी शब्द आहे प्राकृतिकचा आणि स्वाभाविक एखाद्याचा स्वभाव ओळखण्यासाठी हा शब्द प्रयोग केला जातो, याचं उत्तर कृत्रिम हे उत्तर आहे. तर देव या शब्दाचे अनेक वचन पुढीलपैकी कोणते? देवा, <clears throat> देवे, देव्या, देवे आणि देव. आता अनेक देव आणि एक देव, देवा आपण देवा नाही म्हणत, असे चार पाच देव जर असतील तर देवा देव्या असं नाही होत. देवे अनेक देवे त्या मंदिरात असतात असंही शब्दप्रयोग नाही होत. हे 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 पर्याय चुकीचे आहेत. मग अनेक वचनी देव या शब्दाचं देवच आहे. याला मराठीमध्ये मित्रांनो याला सिंथेटिक अर्थ आहे, याला सायंटिफिक अर्थ आहे. मराठीमध्ये याला अर्थ आहे ज्या उच्चार व येतो शेवटी व असतो त्याला असा एक उच्चार आहे. आपण तो मराठीमध्ये शिकताना आपण एक शिकूयात. उंदीर या सर्व या अनेक वचन काय होते, उंदीरे, उंदीरे होतं का उंदीर होतो का अनेक वचनच होत नाही. तर अनेक उंदरं आमच्या घरात निघली होती, उंदरे असं नाही होत, तर उंदीर नाही होत, याला अनेक वचन याचं होत नाही, उंदीरच राहतो. अनेक उंदीर आमच्या घरात झालेले आहेत असं आपण म्हणतो. मग आमच्या रूममध्ये अनेक उंदीर आहेत, आमच्या शेतामध्ये अनेक उंदीर आहेत. उंदरे उंदरा असं होत नाही, उंदरांना हा ना या ठिकाणी प्रत्यय लागलेला आहे. उंदरे या ठिकाणी सुद्धा हा प्रत्ययच आहे. उंदर हा शब्द प्रयोग नसतो मराठीमध्ये, व अनेक वचन होत नाही. ड विकल्प is a correct answer. चला बावीस नंबरचा प्रश्न आहे. चालक, आताच माहिती आलेल्याप्रमाणे चालकचा हा पेपर आहे. पुणे शहर चालक बांधव आमचे आहेत, पोलीस बांधव, त्यांच्यासाठी हा पेपर आला होता. पुरणपोळी या शब्दाचे लिंक ओळखा. आता पुरणपोळीला पुरुषासारखा उल्लेख होतो का हो? पुरणपोळीचा नपुसकलिंगी उच्चार होतो का हो? नाही. तर पुल्लिंग आणि नपुसकलिंगी होत नाही, यापैकी नाही आन्सर नाही, आन्सर आहे. तीनच लिंगाचे प्रकार आहेत, स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसलिंग. त्यामुळे या यापैकी नाही हा पर्याय होऊ शकत नाही. नपुसकलिंगी नाही, पुल्लिंग पुल्लिंगही नाही पुरणपोळी. मग पुरणपोळीला आपण स्त्रीसारखं त्या ठिकाणी बोलत असतो, म्हणून स्त्रीसारखा ज्या ठिकाणी बोध होतो त्याला स्त्रीलिंग असं म्हणतात. ज्या नामाचा स्त्रीसारखा बोध होतो त्याला आपण स्त्रीलिंग असं म्हटलं जातं. त्या शब्दाला उच्चार त्याचा त्याचं लिंग हे स्त्रीलिंग असतं, म्हणून या ठिकाणी अ पर्याय बरोबर आहे. चला या ठिकाणी पुढे पाहूया. तेवीस नंबरचा पेपर आहे आणि तेवीस सॉरी माफ करा तेवीस नंबरचा प्रश्न आहे. कुंपणाने शेत खाल्ले या म्हणीचा अर्थ ओळखा. तर या ठिकाणी कुंपणाने शेत खाल्ले म्हणजेच काय, तर एखाद्या रक्षणकर्त्याकडून आपण त्याला दिलं आणि रक्षणकर्त्यानेच काय केलं, रक्षणकर्त्याला दिलं आणि रक्षणकर्त्यानेच काय केलं, त्याची पूर्ण त्याच्या त्यांनीच नुकसान केली. मग अशा अर्थाचा कुठला पर्याय आपल्याला दिसतोय का, तर ब पर्याय या ठिकाणी दिलाय, रक्षणकर्त्याकडूनच नुकसान होणे म्हणजेच कुंपणाने शेत खाणे या म्हणीचा अर्थप्रयोग होईल. अशा प्रकारची गेल्या वर्षीची मित्रांनो प्रश्नपत्रिका होती. खूप साऱ्या प्रश्नपत्रिका आपण दररोज घेऊन येणार आहोत. अशाच पद्धतीचा आपण अभ्यास करणार आहोत. आत्ताच Abhijat Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. काही आपले प्रश्न असतील, काही आपल्याला डाऊट असतील तर नक्की मला याखाली कमेंट करून विचारा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रांजवळ हा व्हिडिओ शेअर करा. ज्याला याची गरज आहे तशा बांधवाजवळ हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्याला याची गरज आहे, ज्याला खूप आवडलेला आहे त्यांना खरंच लाईक करा मित्रांनो आणि अभिजात मराठीला शेअर करायला विसरू नका. उचलली जीभ लावली टाळाला या म्हणीचा अर्थ या म्हणीचा अर्थ कुठेही कसंही बोलणे, म्हणजेच जे काही त्याचा काय अनुभव नाही, त्याचं काही नॉलेज नाही किंवा ज्याला काहीच माहीत नाही आणि कसंही कधी बोलणे म्हणजेच उचलली जीभ लावली टाळाला, कुठलाही अनुभव नाही, मन मानेल तसे बोलणे असा याचा अर्थ होतोय. विकल्प एक पर्याय ए हाच त्याचा खरा आन्सर आहे. चला पुढे पाहूयात. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, पुढील पर्यायातून स्त्रीलिंगी शब्द ओळखा. ज्या मी आत्ताच सांगितलं असे नामे ज्याचा स्त्रीसारखा उच्चार होतो, ज्याला स्त्रीसारखं संबोधन ज्याचं होतं त्यालाच स्त्रीलिंगी शब्द असे म्हणतात. स्त्रीलिंग, त्या लिंगाला स्त्रीलिंग असे. पती, ती पती असं नाही होत, तो पती होतो. म्हणून या ठिकाणी ह्या प्रश्न तो मोती असं होतं. ते रत्न नपुसकलिंगीमध्ये येतं, ती मूर्ती हा आपला या ठिकाणी ड नंबरचा पर्याय जो आहे तो करेक्ट पर्याय आहे. पंचवीस नंबरचं ड उत्तर आहे मित्रांनो. समजतंय का? समजत असेल तर नक्कीच खाली हो म्हणून कमेंट करा मित्रांनो. आणि आपल्याला जे जे उत्तर मी या ठिकाणी सांगितलेले ते उत्तर द्यायचे. बायको या शब्दाला बघा बघा काही बरेच चालक बांधव आमचे असे आहेत की त्यांना बायको पाहिजे आहे, काही चालक बांधवांना ऑलरेडी आहे. पोलीस भरतीमध्ये लागणाऱ्या आमच्या सर्व बांधवांचा या ठिकाणी मी म्हणून आपला उल्हास वाढवतोय. आणि मला सव्वीस नंबरचं जे उत्तर आहे, सव्वीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे, बायको या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? नारी, ललना, दारा, अबला. मला याचं उत्तर नक्की आपल्याकडून अपेक्षित आहे आणि म्हणून आपण काय करायचं आहे, मला याचं पंचवीस नंबरच्या नंतर सव्वीस नंबर आपण पाहिला होता आणि सव्वीस नंबरचं उत्तर मला कमेंटमध्ये आपण नक्की सांगायचं आहे. अशा पद्धतीचे आपण मराठी आणि बुद्धिमत्ता चाचणीला आलेला सर्व अभ्यास आज केला. आपल्याला ही प्रश्नपत्रिका फोनिस अकॅडमी सातारा, जे माझे साताऱ्याचे बांधव जर व्हिडिओ पाहत असतील तर नक्की त्यांच्याजवळून हा फोनिस अकॅडमीला एकदा भेट द्या. आपण आज दोनच सब्जेक्ट करतो, यानंतरचा पुढे व्हिडिओ नक्कीच काही दिवसामध्ये उद्या आपल्याला या ठिकाणी भेटेल.